अयोध्येतील श्री संभाजीनगर मित्रो, संभाजी मित्रो आपण सर्वांना कल्पना आहे की दोन हजार एकोणीस मध्ये अयोध्या येथील जागेबद्दल विवादित जागेबद्दल सुप्रीम कोर्टातर्फे न्याय निवाडा आला सर्वांनी सुप्रीम कोर्टाच्या प्रती आपला आदर दाखवत तो न्यायनिवाडा मान्य केला आणि त्या न्यायनिवाड्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर भव्य मंदिर त्या ठिकाणी उभारण्याचे काम चालू झाले मंदिर जवळजवळ पूर्ण झालं मंदिर गाभाऱ्याचं काम संपूर्ण झालेलं असून या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी बावीस जानेवारीचा मुहूर्त साधलेला आहे बावीस जानेवारीला ज्यावेळेला अयोध्येमध्ये कार्यक्रम होतील त्याच वेळेला आपल्या शहरामध्ये देखील विविध मंदिरांमध्ये पूजा अर्चा आरती इत्यादी कार्यक्रम होतील त्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक जमणार आहेत उद्याचा दिवस जो आहे तो हिंदू समाजातर्फे एक दिवाळीचा दिवस म्हणून जाहीर केलेला आहे त्यामुळे प्रत्येक घरामध्ये दिवे लागणे आणि दिवाळीसारखं सेलिब्रेशन जे आहे ते आपल्या शहरात देखील घडणार आहे मित्र हो आपण आपल्या शहराला एक ऐतिहासिक परंपरा आहे आणि आपल्या शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे सर्वात जास्त चांगले उदाहरण आपल्या शहरामध्ये नेहमीच मिळत आलेले आहे मग ते ईदचे प्रोसेशन असो गणपती प्रोसेशन असो किंवा दिवाळीचा दिवस असो किंवा अन्य कोणतेही सण असतील त्या प्रत्येक वेळेला आपण एक दुसऱ्यांच्या भावना समजून आपण तो सण दुसऱ्याला साजरा करण्यासाठी योग्य तो वाव देत असतो आता उद्याचा जो दिवस आहे बावीस जानेवारी तो हिंदू धर्मियांसाठी एक महत्वाचा दिवस आहे ज्या दिवशी प्रभू रामचंद्राची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येला होणार आहे आणि निश्चितपणे या उत्साहाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर भाविक मंदिरमध्ये जातील त्या ठिकाणी पूजा अर्चा करतील आणि ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावर पूजा अर्चा किंवा हिंदू धर्मीय एकत्र येतील त्यावेळेला एक आ, मोठा बंदोबस्ताचा तो दिवस असा आम्ही त्या दिवशी समजत असतो आणि अशा वेळेलाच बऱ्याच वेळेला या अशा परिस्थितीचा फायद, फायदा गैरफायदा हे स समाजकंटक घेत असतात मग याच्यामध्ये वेगळ्या अफवा पसरवणे किंवा एखाद्या छोटमोठ्या गोष्टीवरून शुल्लक भांडण काढणे कुरघोडी करणे इत्यादी प्रकार घडू शकतात माझी सर्व शहरवासियांना अशी विनंती राहील की उद्या जर अशी काही अप्रिय घटना म्हणा किंवा एखादा वादविवाद कुठे घडला असेल किंवा एखादा चुकीचा संदेश जर व्हॉट्सअप मीडिया किंवा इतर समाज माध्यमाच्या प्रसार प्रसारमाध्यमातून जर सर्क्युलेट होत असेल तर कृपा करून आपण त्वरित पोलिसांना संपर्क साधा आमचे सर्व पोलिस अधिकारी त्यांचा शासकीय क्रमांक जो की आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे त्या क्रमांकावर उपलब्ध राहतील आम्ही सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक अधिकाऱ्याने फोन जो आहे तो त्वरित उचलावा आणि जर कुणाची काही अडचण असेल तर ते दूर करण्यासाठी आमचे अधिकारी येतील आता बंदोबस्ताचा दिवस म्हटल्यानंतर आम्ही आमची देखील तयारी पूर्ण करतो त्यामुळे आम्ही प्रत्येक आम्ही एक्स्ट्रा फोर्स देखील मागितलेला आहे आपल्याला एसआरपीएफची एक प्लॉट कंपनी मिळालेली आहे आर एफची एक कंपनी मिळालेली आहे होमगार्ड आणि अतिरिक्त बंदोबस्त आपल्याला मिळालेला आहे त्याच्यामुळे प्रत्येक पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक महत्त्वाचे जे पॉईंट्स असतात त्या पॉईंटचा आम्ही स्ट्रॉंग पॉईंट्स म्हणून कर्मचारी लावलेले आहेत त्याचप्रमाणे आम्ही पॅट्रोलिंग प्रत्येक स्टेशनमध्ये उद्याच्या दिवसासाठी वाढवलेली आहे त्याचं कारण एवढंच आहे की जर कुठे काही वाद झाला किंवा एखादी काही अप्रिय घटना घडली तर त्या ठिकाणी त्वरित पोलीस पोहोचणं महत्त्वाचं आहे माझी सर्व शहरवासियांना एक विनंती एवढीच राहील की जर अशा प्रकारचं काही निदर्शनासं आलं तर कृपा करून ते स्वतः आपण हाताळण्यापेक्षा आपण त्वरित वन वन टू या नंबरवर फोन करून याबाबतची माहिती द्यावी किंवा अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती द्यावी मला पूर्ण खात्री आहे की गावातील जे वातावरण आहे ते सध्या खूप चांगलं आहे आणि सर्व धर्मीयांमध्ये एक्याची एक भावना वाढीस लागलेली आहे सर्वांचं एक दुसऱ्याला सहकार्य आहे हे सगळं असलं तरी देखील ज्या वेळेला अशा प्रकारचा सण साजरा होतो त्यावेळेला जर आशी का गटना गटली, तक आमाला अशी काही घटना घडली तर कृपया आम्हाला त्वरित आपण कळवा आम्ही त्याच्यामध्ये इंटरव्हेन करू आणि आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे एक योग्य ती इम्पार्शल अशी कारवाई करू हे करत असताना आज रोजी मी शहरातील